नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना दिलासा देणारी बातमी. शाळांसाठी अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी सुधारित योजना लागू. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी अनुकंपा तत्वावरील नियुक्तीची सुधारित योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सेवेत असताना निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला तातडीचा आधार मिळावा या मानवतावादी भूमिकेतून ही योजना राबविण्यात येणार आहे. या अंतर्गत पात्र कुटुंबियास त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार गट क किंवा गट ड संवर्गातील रिक्त पदावर सरळ सेवेच्या कोट्यातून अनुकंपा नियुक्ती देता येणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील सर्व खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांसाठी ही सुधारित योजना लागू राहील. स्वयंपूर्ण म्हणजे विनाअनुदानित शाळांना मात्र या योजनेचा लाभ मिळणार नाही. सुधारित योजनेनुसार सेवेत असताना निधन झालेल्या नियमित शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील पात्र सदस्यास अनुकंपा नियुक्ती दिली जाईल. तसेच सेवेत असताना बेपत्ता झालेल्या कर्मचाऱ्याला सक्षम न्यायालयाने मृत घोषित केल्यास त्याच्या कुटुंबालाही या योजनेचा लाभ मिळेल. मात्र मृत कर्मचाऱ्यांचे पती किंवा पत्नी आधी शासकीय किंवा निमशासकीय सेवेत असल्यास कुटुंबास अनुकंपा नियुक्तीचा लाभ मिळणार नाही. तसेच 31 डिसेंबर 2001 नंतर तिसरे अपत्य असलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांनाही हा लाभ नाकारण्यात येणार आहे. अनुकंपा नियुक्ती वारसा हक्क नसून प्रतीक्षा यादीतील ज्येष्ठता, पात्रता आणि रिक्त पदांच्या उपलब्धीनुसार नियुक्ती देण्यात येणार आहे. शाळा व्यवस्थापनाने थेट नियुक्ती न करता सक्षम प्राधिकरणाच्या शिफारशीनुसारच नियुक्ती द्यावी लागणार आहे. तसेच योजनेच्या काटेकोर अंमलबजावणीसाठी शाळा व्यवस्थापनावर जबाबदारी निश्चित करण्यात आली असून नियमांचे उल्लंघन झाल्यास कडक कारवाईचा इशाराही देण्यात आलेला आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा शिक्षणाधिकारी आणि मुंबई महापालिका क्षेत्रातील शिक्षक निरीक्षण यांना सक्षम प्राधिकरणाचा दर्जा देण्यात येणार आहे. अनुकंपा नियुक्ती प्रक्रियेत दिरंगाई टाळण्यासाठी प्रलंबित प्रकरणांची तातडीने छाननी करून प्रतीक्षा यादी अद्ययावत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.